नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. रुक्मिणी जाधव म्हणून आहेत, त्यांनी गावाचं नाव सांगायला नको बोललेले आहेत कारण अनुभव पण तसाच आहे. तर त्या म्हणतात की मी ज्यावेळेला आईंच्या मार्गात आले त्यावेळेला खूप वेळ झालेला होता. त्याच्या आधी मी यायला पाहिजे होतं आईंच्या मार्गात. कदाचित जी गोष्ट व्हायला नाही पाहिजे ती म्हणजे राहिली असती, पण हे आपले सगळे भोग असतात. तर त्या म्हणतात की माझी मुलगी अगदी पाचवीत असल्यापासून आईंचं खूप करता. आणि त्यांनी सॉरी हे सांगायचं राहिलं, त्यांनी सांगितलेलं होतं की गुरुपौर्णिमे दिवशी हा अनुभव शेअर करा. तर खरंच सॉरी, मला ज्या पद्धतीनं एडिटिंगला वेळ मिळतो आहे त्या पद्धतीनं मी व्हिडिओ एडिट करत असता आणि पोस्ट करत असता. तयार करावे लागतात आधी दोन, म्हणजे ऐकून व्यवस्थित कसं बोलायचं, काय कसं सांगायचं वगैरे, ह्याच्यात खूप वेळ जातो आहे. तो व्हिडिओ तयार करून मग एडिट करून मग पोस्ट केला जातो आहे. जसं म्हणजे ज्या ओळीनं आलेले असतात व्हिडिओ त्या पद्धतीनं पोस्ट होतात, तर त्यामुळं तुम्ही सांगितलेल्या दिवशीच पोस्ट होतील असं नाही आहे. तर खरंच मी सगळ्यांना प्रत्येक वेळेला त्यांना पण मी फोनवर सांगत असता, तर खरंच सॉरी. तर त्या म्हणत होत्या मला नाही वाटत की हा गुरुपौर्णिमेला येईल का, तर गुरुपौर्णिमे दिवशी मी फक्त एखादा शॉर्ट वगैरे बनवणार आहे. गुरुपौर्णिमे दिवशी कुठलाही व्हिडिओ मी पोस्ट करणार नाही. मला जास्तीत जास्त वेळ सेवेत द्यायचा आहे. तर आणि त्या दिवशी I think रविवार येतो आहे, त्यामुळं थोडंसं कामं वगैरे पण असतात, तर समजून घ्या थोडं. तर हे सांगते की त्यांचा अनुभव, सॉरी त्यांचा अनुभवाकडे येते. तर त्या म्हणत होत्या माझी मुलगी पाचवीत असल्यापासून ती आईंच्या मार्गामध्ये आहे, ती बालोपासनेला जायची शेजारच्या मुलींसोबत वगैरे. माझे मिस्टर आधीपासून शंकराचे फार मोठे उपासक आहेत, ते टीचर आहेत म्हणतात, आणि खूप म्हणजे माझ्या घरात खूप शंकराचं करतात ते, आणि पूजापाठ वगैरे सगळं त्यांनी करतात. फक्त मी रांगोळी वगैरे ह्या गोष्टी करते, बाकीचं पूजापाठ वगैरे सगळं, देवारा स्वच्छ करणं सगळं सगळं ते करतात म्हणतात. आणि मग त्या देवाच्या कृपेनं, शंकराच्या कृपेनंच आम्हाला दोन्ही मुलं झाली. का तर मला पण 6-7 वर्ष प्रॉब्लेम येत होता म्हणतात. तर त्यांची खूप मोठी भक्ती शंकरावर, आणि मग त्यांच्या कृपेनं पहिला मुलगा झाला, नंतर मुलगी झाली म्हणतात. सगळं माझं चांगलं होतं. माझी मुलगी पाचवीत ज्यावेळेला बालोपासनेला जायला लागली वगैरे, माझ्या मिस्टरांनी कधी नाही तिला अडवलं की तू छान आहे ना, तुला चांगलं वाटतंय ना करायला वगैरे, सेवा असतात. ती सांगायची वडिलांना की मी सेवेला जाते बाबा, मी हे करते, मी तिथं रांगोळी काढते, सुरुवात करते. तर त्यांना खूप भारी वाटायचं. मुलाला पण ते म्हणायचे तू पण जात जा, पण तो आधीपासून खोडकर, खूप अभ्यास पण कधी अभ्यासात जास्त लक्ष नाही, खोडकरच, आधीपासून खोड्या करणं, आम्हाला त्याच्या खोड्या आवरता आवरता पुरे वाटवायचे आणि इतक्या गोड पण खोड्या करायचा तो लहानपणी म्हणतात की असं वाटायचं की ह्याच्यातच आमचे दिवस खूप चांगले गेले असं वाटतंय. पण जसं म्हणतात की तो 9वी 10वीला चालला तसं आम्हाला त्याची जास्त काळजी वाटायला लागली, का तर त्याचा विचित्रपणा वाढायला लागलेला होता म्हणतात. आणि माझे मिस्टर फार कडक, मिस्टरांना माझ्या काही सांगायचं नाही. माझी मुलगी 2 वर्षांनं लहान होती त्याच्यापेक्षा, पण तरीसुद्धा म्हणतात त्या म्हणतात की माझी मुलगी खूप मॅच्युअर झालेली होती आईंच्या ह्याच्यात वाढल्यामुळं तिच्या, आणि ती खूप मनापासून बालोपासना करायची. जशी तिनं 8वी पास झाली, सुट्ट्या जशा लागल्या 8वी झाल्यानंतर, तसं तर तिनं स्वतःहून मनापासून, अगदी मनापासून नामस्मरणाला बसायची म्हणतात. 1 तासाचं नामस्मरण करायची, बालोपासना करायची. आणि मी पण कधी कधी तिच्याबरोबर ती बालोपासना ती म्हणायला लागली ना, मी गुणगुणायची, मला पण ते म्हणायची म्हणतात आधेमध्ये, रोज नाही असं, ती काय बसलेली असायची आणि मी किचनमध्ये काहीतरी करत असेल तर देवारा माझा तिथंच होता, तर मी म्हणायची म्हणतात तिच्यासोबत. तर असं असताना म्हणतात मुलगा माझा 12वीत गेला, मुलगी 10वीत गेली आणि मिस्टरांना कडक असल्यामुळं काही गोष्टी सांगणं आम्ही टाळायचो म्हणतात. पण माझ्या मुलीला पण जाणवायला लागलं होतं, मला पण जाणवायला लागलं होतं की ह्याचं काहीतरी वेगळं चाललेलं आहे. म्हणजे तो खोडकर आहे, हे आहे, हे आम्हाला सगळं माहिती होतं म्हणतात. पण त्याचं वागणं थोडंसं बदललेलं होतं आणि हे 11वी संपत आल्यापासूनच आम्हाला जाणवायला लागलं होतं. 12वीत गेल्यानंतर मी म्हटलं, तू जर 12वीत व्यवस्थित मार्क्स वगैरे आणले नाहीत, माझे मिस्टर त्याला म्हणतात सायकलसुद्धा घेऊन देताना विचार करायचे, का तर तू तेवढ्या पात्रतेचा नाही आहेस. मुलगी माझी काय म्हणेल ते लगेच हजर, का तर तिनं त्याचा कधी कुठल्याही गोष्टीचा गैरवापर केला नाही. माझे मिस्टर म्हणायचे, मी टीचर म्हणून आयुष्यभर प्रामाणिकपणानं सेवा केलेली आहे आणि महादेवांचं खूप मोठा मी भक्त आहे, त्यांच्या किंवा माझ्या नावाला बट्टा लागेल असं कुठलीही गोष्टी करू नका. भले तुम्ही 4 अक्षरं कमी शिका, मार्क कमी पडले तरी चालतील, पण पासआउट व्हा आणि तुमचं तुमचं भाकरीला लागा. तुम्ही तुमची भाकरी स्वतः मिळवा, माझ्यावर अवलंबून राहू नका. माझे मिस्टर कायम सांगायचे, माझ्यावर अवलंबून राहू नका, मी माझ्या आईवडिलांवर अवलंबून राहिलो नाही, त्यांनी शिकवलं तसंच मी तुम्हाला शिकवायचं काम करणार, तुम्ही पूर्ण शिक्षण होऊपर्यंत तुम्हाला मी पोसायची व्यवस्थित जबाबदारी घेणार, तुम्हाला ज्या गोष्टी लागतात त्या मी पुरवणार, पण त्या गरजेच्याच पुरवणार, तुमच्या मिजाशीच्या मी देणार नाही, असं आधीपासून माझ्या मिस्टरांचा स्वभाव आहे म्हणतात. आणि सगळ्या गोष्टी त्यांनी पुरवल्या, त्यांना कुठली गोष्ट कमी केली नाही. मग 12वीत आम्हाला जाणवायला लागलं तो काहीतरी विचित्र किंवा वेगळं वागायला लागलं, हे सगळं समजत होतं म्हणतात.
तर मग माझी मुलगी एकदा मला बोलली, ती दहावीला होती म्हणतात आणि क्लासला जाऊन यायला लागली होती. तर ती आल्यानंतर मला बोलली, आई आणि दादाला थोडंसं आवर आणि तो काहीतरी चुकीचं करतोय असं मला वाटतंय. तर मला पण हे जाणवायला लागलं होतं. मी म्हटलं, बाई बाबांना काय बोलू नकोस आणि हे करू नको. मग मी माझ्या पद्धतीनं त्याला सांगायचं, हे बघ थोडंसं काहीतरी देवाचं वगैरे कर, का तर त्याच्यामुळं थोडं व्यवस्थित मन वगैरे ह्याचं बदलेल, मगून देवाचं वगैरे कर, पप्पा बघितलंस ना कसे आहेत वगैरे, हे सगळं समजवण्याचा प्रयत्न केला. पण तो एका मुलीच्या नादाला लागलेला होता म्हणतात आणि त्याचं बाहेर चालू होतं हे जाणवायला लागलेलं. आणि तुम्हाला सांगू का म्हणतात, तिच्या घरची लोकं फार म्हणजे क्रिमिनल टाईपची लोकं होती तिच्या घरची म्हणतात. आणि म्हणजे तो भाऊ वगैरे फार कडक तिचा आणि वडील तर म्हणजे विचारायचंच नाही, अशा टाईपची होती म्हणतात ते ती घर त्यांच्या घरची लोकं. आणि हे आम्हाला जाणवायला लागलं होतं ही पोरगी कुठली आहे वगैरे. मला माझ्या मुलीला कळायला लागलेलं म्हणतात की माझी ही ही कुठली मुलगी आहे वगैरे ते. की माझ्या मुलीने एकदा त्या मुलीला भेटली आणि गोड बोलून सांगूया म्हणून तिनं मला न विचारताच माझ्या मुलीनं गेली म्हणतात. आणि तू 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 माझ्या दादाची मैत्रीण आहेस ना वगैरे असं सांगून, तर हां होय होय, तर तसं काही तू म्हणजे मैत्रीच ठेवा तुमची, दुसरं काही हे करू नकोस, का तर ना माझे वडील माझा दादा अभ्यास वगैरे करत नाही आहे, व्यवस्थित हे करत नाही आहे, असं तिच्या मनातच काय आलं आणि तिनं जाऊन सांगितली म्हणतात. तर दुसऱ्या दिवशी ती त्या मुलीनं काय केलं काय माहिती नाही म्हणतात. दुसऱ्या दिवशी तो घरी आला आणि डायरेक्ट माझ्या मुलीला थोबाडीत मारली म्हटला त्यानं, की तू माझ्या मैत्रिणीला काय जाऊन बोललास, माझ्या मैत्रिणीला काय जाऊन सांगितलास वगैरे असं बोल. आणि मग म्हटली त्या म्हणतात माझा एवढा राग अनावर झाला की मुलीवर तू हात उचललास कसा, माझी मुलगी तशी कुठल्याच पद्धतीची नाही आहे, तिच्याकडे जे आहे ते तुझ्याकडे नकभरसुद्धा नाही आहे, परत जर हे असं केलंस तर मी बाबांना सांगेन म्हटलं. आणि माझ्या मुलीनं मग खूप रडली ती म्हणतात. आणि ती एकच फक्त शब्द बोलली, खूप सहनशील आणि खूप आईंनी तिला खूप एवढं हे केलेलं आहे म्हणतात, खूप मनापासून ती हे करत होती आईंचं पण. आणि खूप घरातल्या कुठल्या गोष्टीत मी सांगितलं आहे काम एखाद्याने तिने केलं नाही, सगळी कामं सांभाळून घरातली कामं सांभाळून अभ्यास करून वेळच्या वेळी सेवा करणारी माझी मुलगी होती म्हणतात. आणि मग मी म्हटलं हे असलं मला चालणार नाही, माझ्या मुलीवर परत जर हात उचललास तर तुला मी घरातसुद्धा थांबवून घेणार नाही, माझा कितीही जीव तुटू दे.
तर तिनं माझ्या मैत्रिणीला, तुझी मैत्रीण कोण आहे ना घेऊन ये म्हटलं मी इकडं म्हणलं. तर मला मी राहणारच नाही, तुमच्या घरातच राहणार नाही, तुम्ही तिला काय सांगितलं तर, तुम्ही तिला काय बोलला तर वगैरे, मला इतकं टेन्शन यायला लागलं म्हणला. आणि मग माझ्या मुलीनं लिटरली त्याच्याबरोबर बोलणंच सोडलं म्हणलं. फक्त ती एकच त्या दिवशी शब्द बोलली, दादा हे जे काय करतोयस ते जर तुझ्या परत अंगलट आलं तर एवढं लक्षात ठेव, घरच्यांशिवाय तुला कुणाची साथ नाही आहे. हे फक्त तू माझे शब्द एकदा लक्षात ठेव, तू शानपण शिकवायचं नाही मला, चल माझ्या रूममधनं बाहेर हो असं म्हटलं म्हणलं. त्यानंतर माझ्या मुलीनं कधीही त्या रूममध्ये ती रोज लोट झाड तेन करायची, त्या रूमची तिनं पायरीसुद्धा आत ओलांडली नाही. आणि मला इतकं वाईट वाटलं, मी इतकं रडले की असं आपली मुलं वागायला लागल्यात. आणि मग मी तिला बोलले म्हणलं, आणि मला काय सुचेना झालं गं, हे असं पोरगं वागायला लागलं, काय करायचं, बाबांना सांगूया का? तर ती माझी मुलगी बोलली, बाबांना काय सांगू नको, तुला मी खरं आई मी बरेच दिवस मी म्हणणार होते, पण तुझ्या मनानं कधी करतास म्हणून बघावं म्हणून, तू खरंच थोडंसं आईंचं कर, दादासाठी कर, थोडंसं काहीतरी कर, पण मी काय तुला म्हणणार नाही, बालोपासना वगैरे तू वाच. मी कितीतरी प्रकाशनं, आणि ती जशी 8वी 9वीला गेली ना, ती दर महिन्याला तिच्या बाबांकडनं पैसे वगैरे घेऊन का नाही एखादं पुस्तक तरी आणणारच. आणि बाबा तिचे असे आहेत की वायफळ गोष्टींसाठी कधीही हे करणार नाहीत. तर तिला 10वीत गेल्यानंतर सुद्धा तिचे वडील म्हणत होते तुला मोबाईल घेऊन देऊया, तर म्हटली तिनं मोबाईल नको मला, कॉलेजमध्ये मी ज्यावेळेला जाईन बाबा त्याच वेळेला, का तर मुलाला घेताना त्यांनी तिला पण मोबाईल घ्यायला लागले होते, तर तिनं मोबाईलसुद्धा घेतली नाही. म्हणले नाही आईचा घरी असतोय, मला काय तेवढं मोबाईलची गरज नाही आहे. हे असं वागणारे माझ्या मुलीला ज्यावेळेला मुलानं मारलं त्याला खरंच मला त्या दिवशी 2-3 दिवस मला जेवण जात नव्हतं म्हटल्या की आपल्यासमोर असं केलं, हा परत नंतर काय करेल माझ्या मुलीला. आणि तर ते आम्ही म्हटलं काय करू आईंचं, आणि मला म्हणजे जसं जमेल तसं मी करेन. तर तेव्हा ती म्हटली नाही जसं जमेल तसं नाही, नेम केला पाहिजे आईंचा नेम केला पाहिजे. मी बरेच दिवसापासून म्हणणार होते, पण हे बघ शेवटी कसं आहे, इच्छेनुसार माणसाने केलेल्या गोष्टी वेगळ्या, म्हणून मी तुला बोलले नाही. तर मग मी म्हटलं बरं ठीक आहे, तू बालोपासना करतास तशी मी बालोपासना करीन. तर नुसत्या बालोपासनेनं दादाचं हे मला नाही वाटत म्हणला, ती म्हटली, आणि तू काहीतरी वेगळं आणखी काहीतरी कर, नेम काहीतरी कर, अर्धा तास नामस्मरण करशील का, दादासाठी आपल्या करायचं आहे आपल्याला, तर मी पण करेन तू पण कर असं म्हटली माझी मुलगी. तर ठीक आहे मी नामस्मरण वगैरे, का तर माझे 2-3 दिवस माझं कसं मन झालेलं माझं मलाच माहिती म्हणतात हे बघून. आणि मग नंतर मी बालोपासनेला वगैरे सुरुवात केली म्हणतात. एक 4 महिने गेले म्हणतात, बालोपासना रोज करायची मी, आणि हे पण करायची, भजन करायची, सॉरी नामस्मरण करायची आणि बालोपासना करायची. अर्धा तास नामस्मरण, अर्धा तास बालोपासना. आईंना रोज प्रार्थना करायची की आई मला तुमच्या ह्याच्यातलं तो जास्त काही माहीत नाही, तोडकी मोडकी मी सेवा करायला लागले, पण तुम्ही माझ्याकडून व्यवस्थित करून घ्या. माझा मुलगा व्यवस्थित सुराला बसला की मी मंदिरात येऊन सेवा करायला सुरुवात करेन, मी मंदिरात येईन. तुम्हाला काय सांगू म्हणतात, 4-5 महिने गेले आणि मुलगा माझा त्यानं एवढं मोठं कांड झालं म्हणतात की त्या मुलीच्या घरापर्यंत गोष्टी कळल्या आणि त्याचे वडील आणि त्याचा भाऊ, त्याचा चुलता, तिघं चौघं माणसं आमच्या घरात म्हणतात. माझी मुलगी एवढी घाबरली म्हणतात, तिनं रूममधनं बाहेरच आली नाही, रूममधनं बाहेरच आली नाही. आणि ती लोकं असे आहेत म्हणतात फार भयानक. आणि सरळ सरळ त्यांनी, तो सोफ्यावरच बसलेला होता, माझ्यासमोर माझ्या मुलाला ओढलं म्हणतात. मला म्हणजे काही न सांगता त्यांनी सरळ सरळ थोबाडीत लागवायला सुरुवात. अहो दादा असं का करायला लागला, अहो दादा पोराला तुझ्या वळणात ठेव, तुझ्या पोराला जर जगायचं असेल तर नीट जगायचं शिकव, आणि जर मरायचंच असेल ना आत्ता जे काय चालवलंय त्यांना ते चालू ठेव म्हणून सांग. म्हणजे मला अरे तुरे बोलायला लागले. ती मला त्यांच्यासमोर बोलायची धाडससुद्धा होईना. तुझा बाप कुठं आहे, तुझ्या बापाला भेटणार आहे, टीचर आहे ना तो, टीचर आहे हेच शिकवतोय का? माझ्या मिस्टरांना तर कळलं तर काय होईल, माझ्या पायाखालची जमीन सरकली म्हणतात त्या. आणि मी इतकी रडले, इतकी रडले म्हणतात. माझ्या तोंडासमोर त्यांनी थडाथड थडाथड त्याला उडवत होते. माझी मुलगी बाहेरसुद्धा आली नाही म्हणतात, घाबरून एवढी ती हे झाली. आणि आत हमसून हमसून माझी मुलगी रडत होती म्हटलं. आणि ते गेले मारून, इतकं म्हणजे इतकं मारलेलं त्याला म्हणतात, त्याचा शर्ट फाडलेला त्यांनी, घरात घुसून ह्या गोष्टी केलेल्या म्हणतात. माझे मिस्टर नव्हते म्हणून, नाहीतर जागेवर माझे मिस्टर मेले असते असले प्रकार बघून म्हणतात. एवढं जातीनं आयुष्यभर म्हणजे जातीसाठी माती खातात अशा पद्धतीची लोक असतात, तशा पद्धतीचे माझे मिस्टर आहेत म्हणतात. त्यांनी जर ती गोष्ट बघितली असती तर मी म्हटलं की मी समजवेन दादा, तुम्ही काळजी करू नका. ते मला अरे तुरे बोलायला लागले होते म्हणतात, सरळ सरळ अरे तुरे ती माणसं बोलायला लागली होती. तरी पण मी आवजाव बोलून त्यांना त्यांचा राग हे केला. दादा मी त्यांना त्याला समजवेन, तुम्ही काळजी करू नका. माझ्या पोरगीकडं परत वर मान करून जर तू बघितलास ना, तुला कुठं मी नेऊन तुझं काम केलेलं असेल ना, तुझ्या आईबापाला कळायचं पण नाही 4 वर्ष शोधलीत तर. ह्या पद्धतीनं तो माणूस बोलत होता म्हणतात माझ्या तोंडासमोर. आणि मला एवढं रडू आलं. तर दादा तुम्ही तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मुलीकडे बघायला काय तुमच्या आम्ही इथं ठेवणारच नाही त्याला, हां चांगला निर्णय घेतला आहेस तू, असं बोलायला लागले म्हणते ते. आणि मी इतकी रडायला लागले, तुम्ही माझ्या मिस्टरांना तेवढं सांगू नका हो, त्यांना काय आम्ही आम्ही आम्हाला थोडे दिवस म्हणजे हे करा, माझ्या मिस्टरांपर्यंत काय नेऊ नका, त्यांना काय भेटू नका. तू सांगायला लागलास ना म्हणून मी ऐकायला लागलो आहे, लक्षात ठेव. परत जर तू काय हे जर असलं काय झालं ना, परत हे असलं काय समजा हे झालं तर तुझं पण काय खरं नाही आणि तुझ्या पोराचं पण काय खरं नाही बघ, असं बोलले म्हणतात. आणि त्यांनी गेले म्हणतात. त्यांनी गेल्यानंतर माझे हातपाय असे थरथर, का तर असल्या गोष्टींची आम्हाला कधी सवय नव्हती म्हणतात. माझे मिस्टर तर खरंच जगलेच नसते म्हणतात, हे असलं काय बघितलं असतं तर. आणि माझे हातपाय असे थरथर थरथर कापायला लागले. ते माणसं गेली म्हणतात. मला मला काही कळेना आणि एकदम भोवळ आल्यासारखी व्हायला लागली म्हणतात मला. आणि मी खाली असे बसले आणि माझे एकदम डोळे पांढरे झाले म्हणतात. म्हणजे मला परत शुद्धच नाही राहिले, म्हणजे डोळे पांढरे होऊन मी खालीच. आणि माझ्या मुलानं बघितलं, आई आई म्हणून ओरडायला लागला, आई काय झाले तुला, आई काय झाले तुला. आणि नंतर माझी मुलगी एकदम बाहेर आली म्हणतात, काय आई काय झाले असं म्हणायला लागल्यावर ती एकदम घाबरून बाहेर आली आणि मला त्या अवस्थेत बघून म्हणल्या. आणि त्यांनी लगेच डॉक्टरांना फोन केला, डॉक्टर आले आणि सगळं झालं त्या सगळ्या गोष्टी. आणि नंतर डॉक्टर वगैरे येऊन गेल्यानंतर मला थोडी शुद्ध आल्यानंतर माझी मुलगी इतकी रडत होती, तो पण रडत होता म्हणल्या. आणि तर मला थोडंसं हे आले, तोपर्यंत माझे मिस्टर आले नव्हते, हे आईंनी कृपा केलेली होती म्हणतात. आणि मग मी त्यांना बोलले, त्याला बोलले, बाबा तू एकतर ह्या घरात राहा, आम्हाला वाटतंय तसं जग, नाहीतर तू ह्या घरातून निघून जा, आमचा तुझा काही संबंध नको, तुला त्या पोरगीला घे किंवा ते त्यांच्यात जाऊन राहा, मर, त्यांनी मारून टाकू देत, तू हे बघ मला माझ्या मुलीवर, तुझ्यामुळं माझ्या मुलीवर उद्या काहीतरी येईल, ती लोकं कशी आहेत आम्हाला माहिती आहे, तर तुझ्यामुळं तिच्यावर काहीतरी येईल, तर हे आम्हाला नको आहे. तुला जगायचं असेल तर आमच्या पद्धतीनं जगणार असेल तर जग, नाहीतर तुला तुझं मरण पाहिजे असेल तू त्या पोरगीला घेऊन कुठं पण हिंड जा. हे सांगितलं म्हटलं मी बोलले म्हणतात त्याला. आणि त्याच्यानंतर मग नाही तुम्ही सांगेल तसं मुलगी बोलली की तुला मी हे सांगितलेलं, तुला पश्चाताप होईल कधीतरी. त्या माणसांच्या नखं वगैरे त्याच्या हातावर त्याने उठलेली होत्या, एक एक बाजू अशी पूर्ण त्याची सुजल्यासारखी झाली होती म्हणतात, एवढं मारलं होतं त्याला, तिघा चौघांनी मिळून घरात घुसून मारलं होतं म्हणतात, अशी पूर्ण सुजली होती एक बाजू त्याची पूर्ण. तर त्या म्हणतात की मी सरळ म्हटलं की बास तुझं कॉलेज आजपासनं बंद, मला तुला शिकवायचंच नाही आहे पुढं.
काय असेल ते आमचं आम्ही बघतो, तुला जर जगायचं असेल, चांगलं जगायचं असेल, आमच्या पद्धतीने आता वागावं लागेल. ही जी रोज करताना ते तू घरात करायचंस. हे म्हणजे मी आई म्हणून कठोर झाले म्हणतात त्यावेळेला, म्हणून आईंनीच मला हे मार्ग दाखवले म्हणतात. ती बालोपासना करता तू बालोपासना करायचीस, ती झाडू मारत्या एक टायमाचा घरात, तू पण एक टायमाचा झाडू मारायचा. तुला आजपर्यंत आम्ही लाडात नुसतं एडा केलाय, आता चालणार नाही हे असलं म्हटला. आणि जर तुला जर आणि त्या म्हणतात हे कठोर व्हायला पाहिजे योग्य वेळी आईवडिलांनी, नाहीतर फार मोठी पश्चातापाची वेळ येते म्हणतात. इतका मारला होता माझ्या मुलाला म्हणतात, माझ्यासमोर इतका मारलेला, इतका मारलेला, त्याचा शर्ट फाटलेला, आत सगळे नखं होती म्हणतात त्यांची, अशी पूर्ण आतपर्यंत नखं गेलेली, सालटं सगळं गेलेलं होतं म्हणतात. हे जर वडिलांनी बघितलं असतं तर काय झालं असतं. मग मी त्याचे वडील आल्यावर काय आणि ती आणि मला भीती. मग त्याचे बाबा आले म्हणतात, मी तोपर्यंत नामस्मरण करत होते, माझ्या मुलीनं नामस्मरण करायला सुरुवात केली, त्याला बसवलं, तर नामस्मरण कर, नाहीतर मी इथं त्या माणसाने तुला जिवंत सोडलं ना, मी तुला जिवंतच सोडत नाही. एवढापर्यंत माझा राग अनावर झाला होता ज्यावेळेला डॉक्टर वगैरे सगळं गेले त्यावेळेला. नामस्मरण करायला त्याला बसवलं, तो पण नामस्मरण करायला बसला म्हणले. आणि बाबा वगैरे आले आणि त्यांनी हातावरचे काय रे काय चाललंय, त्यांनी रोज जे विचारायचं ते विचारायचं, त्याच्या हातावरचे त्यांनी नखं बघितली, का तर खूप लागलेलं होतं म्हणतात त्याला. हे काय रे, हे काय झालं वगैरे विचारल्यावर त्यांनी सांगितलं म्हटलं की असं नाही सांगितलं की थोडीशी भांडणं झाल्यात बाबा त्यांनी म्हटल्यावर एवढं त्यांनी टेन्शन घेतलं म्हटलं की जेवेनातच. मग मी म्हटलं हे बघा काही नाही, आपण त्याची शाळा कॉलेज बंद करून टाकायचं आहे, मला माझा मुलगा शिकवायचा नाही, पुढं शिकवायचंच नाही आहे मला त्याला. तर त्याचे बाबा म्हटले अगं काय वेड लागलं का तू आता भांडणासाठी त्याचं कॉलेज बंद करतेस. नाही म्हटलं मी माझ्या मुलाला मला शिकवायचं नाही, मला त्याला परीक्षेला पण बसवायचं नाही, काहीच करायचं नाही, काय व्हायचं ते उद्या, जी पण मुलगी येईल 12वी फेल आहे आमचा मुलगा असं म्हणून हे करायचं, तुम्ही त्याला काहीतरी व्यवसायासाठी हे करा जी की जेणेकरून तो नजरेसमोर राहील. म्हणतात माझ्या मिस्टरांनी कर्ज काढलं आणि त्याला दुकान घातलं घरात, त्याचं कॉलेज बंद केलं, का तर बाहेर गेल्यावर आणि कुणी काय संगत लावली आणि परत काहीतरी हे झालं मित्रांच्या ह्यानं त्याचे मित्र सगळे बंद केले म्हणतात. आम्ही वर्षभर आम्ही म्हणतात फक्त त्याला सेवा आणि दुकान, आम्ही दुकान किराणा मालाचं घालून दिलं आणि ही सगळी बुद्धी आईंनी दिली म्हणतात मला. मी एवढी कठोर माझ्या मुलाच्या बाबतीत कधी झाले नसते म्हणतात. मला असं वाटायला लागलं होतं की काय, आणि रोज मग त्याला बालोपासना म्हणायला लावायची, त्याला हे करायला लावायचं, त्याचा मोबाईल काढून घेतला म्हणतात मी. माझा मोबाईल जो आहे तेवढं कठोर मला आईंनी केलं म्हणतात.
आणि मग मी आईंच्या सेवेत त्याला घातलं म्हणतात की तू रोज हे करायचं. पण मला सारखं खल होती मनात, सारखं असं आतनं असं वाटायचं म्हणतात की काय हो आई, इतर मुलं एवढं चांगलं शिकतात, माझ्या मुलाला असं हे केले मी, आणि तुम्ही का, म्हणजे मी सेवा करायला सुरुवात केली होती पण तरीसुद्धा तुम्ही का असं केलं आणि का असे असे प्रसंग आणले, का ह्या प्रसंग मला टाळायचा होता किंवा हे असलं नको होतं म्हणून तर मी सेवेला सुरुवात केलेली, पण तरीसुद्धा मी करत होते म्हटलं, मी सोडलं नाही ते. आणि असं होताना एक वर्ष माझा मुलगा आम्ही कुठंही सोडलं नाही, कुठला मित्र आला काय आलं तरी पण बाहेरच्या बाहेर माझ्यासमोरच त्यांना बोलायचं आणि तिथनंच जायचं, त्याला कुठंच जाऊ देत नव्हतो आम्ही म्हणला. आणि कधी कधी भीती वाटायची की ह्याच्यामुळं पण काहीतरी वेगळं तो काहीतरी करेल म्हणून. खरं नाही, दुकान सांभाळायचं, हे करायचं आणि इथल्या इथंच. आणि ते पण दुकान पण आम्ही घरातच घातलेलं होतं म्हणतात, म्हणजे आमच्या अंगणातच घातलेलं होतं. आम्हाला पैशाची अपेक्षा नव्हती, पण हा चार पैसे मिळवू दे, काहीही असू दे, चार पैसे मिळवू दे, त्याचे पैसे पण आम्ही घेत नव्हतो, चार पैसे मिळवू दे, त्याचा त्याचा तो रांकेला लागू दे, का तर आता त्याच्याकडनं दुसरी काय अपेक्षा नव्हती. मग म्हणतात गिऱ्हाईकं वगैरे पण येत होती, हे होत होतं. आणि मग नंतर त्याला थोडं वाटायला लागलं की 5-7 महिने गेल्यावर सेवेत त्यानं मन रमायला लागल्यावर त्यानं असं वाटायला लागलं की बाहेर जावावं वगैरे. मग तो मला म्हणायचा, आई मी काहीसुद्धा चुकीचं करणार नाही, तू मला थोडंसं बाहेर जायला तेन हे कर, तर मी अजिबात परवानगी द्यायची नाही म्हटलं. आणि मग नंतर दुकानात वगैरे थोडंसं हे करायला लागल्यावर, प्रगती व्हायला लागल्यावर, एक वर्ष झाल्यावर मग मला असं वाटायला लागलं, हां जाऊ दे, तो त्या दुकानात म्हणजे थोडं ना थोडकं तो मिळवायला लागला वगैरे. मग माल वगैरे मी हे करू का, मी होलसेल ह्यांना फोन करू का, मग तो होलसेलची दुकानं म्हणजे माल कुठनं घ्यायचा, कसा घ्यायचा वगैरे हे त्याला थोडं थोडं हे व्हायला लागलं. मग तो थोडं दुकान मोठं करायचा विचार करायला लागला म्हटला तो, तर म्हणजे पैसे मिळवण्यात आवड निर्माण व्हायला लागली त्याला. आणि मग म्हटला तर मग मला पण जरा वाटायला लागलं की हां व्यवस्थित करायला आणि वडिलांना पण जाणवायला लागलं नाही व्यवस्थित करायला लागलेलं आहे वगैरे. आणि तोपर्यंत त्या मुलीचं लग्न वगैरे पण झालेलं होतं म्हणतात. हे कळल्यानंतर आम्ही ह्याला बाहेरच वगैरे पाठवलं नाही, ते वर्षभरात त्या मुलीचं पण लग्न वगैरे झालेलं होतं म्हणतात. हे सगळं आईंच्या कृपेनं, का तर जरी मनात होतं माझ्या मुलाला शिकवलं नाही इतर मुलांसारखं, माझ्या मिस्टरांचं स्वप्न होतं त्याला डॉक्टर करायचं, पण तो शिकला नाही म्हणून कॉमर्सला घातलं, तर त्याचं शिक्षण ते सुद्धा ग्रॅज्युएशनसुद्धा कंप्लीट नाही, एक शिक्षकाचा मुलगा. खूप वाईट वाटत होतं म्हणलं माझ्या मिस्टरांना ह्या गोष्टीचं.
तर मग आम्ही त्याला नंतर म्हटलं, तुला शिकायचं वगैरे आहे का? तर तो म्हटला, आई मला आता ह्यातच व्यवस्थित हे करू दे, सेटल होऊ दे. मग तरीसुद्धा त्याच्या वडिलांनी त्याला बाहेरून फॉर्म वगैरे भरले, तरी पण बाबा ग्रॅज्युएशन तरी कर म्हणून. आणि आता म्हटला 3 वर्ष झालं आम्ही, माझा मुलगा, आम्ही ते आम्ही सगळेजण आईंच्या मार्गात आहे म्हटला. 3-3.5 वर्ष होत आले म्हटला. तर म्हटला मागच्या गुरुपौर्णिमेला इतकं मोठं म्हटलं त्यांना स्वतःच्या ह्याच्यावरती इतकं मोठं आता दुकान हे केलेलं आहे म्हटल्या. म्हणजे आमच्या घरापासून आता 2-3 किलोमीटरवर आहे म्हणतात ते, म्हणजे एका मॉलसारखं दुकान हे केलेलं आहे. आणि त्या म्हणतात ह्या 6 महिन्यात इतकं एक्सपांड झालेलं आहे ते, म्हणजे इतकं एक्सपांड केलं आहे त्यांना तो बिझनेस, खूप भारी चाललेला आहे म्हणतात बिझनेस. आणि ह्या 3.5 वर्षात म्हणतात त्यांना कधीसुद्धा सेवेत नाही हे केलं. तो मार त्यांना इतका लक्षात ठेवला म्हणतात की आईंची सेवा पण नाही त्यांनी कधी सोडली आणि आमचा शब्द पण नाही तर परत कधी त्यांना मोडला. मोडला असता तर तो आयुष्यातनं उठला असता खरं तर, पण ते आईंनी वाचवलं म्हणतात की मला सारखं जे वाटत होतं की काय हो आई, माझा मुलगा आम्हाला वाटत होतं खूप शिकावं, पण तो आताच त्यानं इतकं मोठं दुकान घातलं आहे म्हणतात, केलेलं आहे. आणि ते फक्त त्याच्या त्याच्या ह्याच्यावर, हं, आम्ही पैसे घेतले नाहीत म्हणतात त्याचे कधी. तो थोडंफार गिफ्ट वगैरे हे ते आणायचं, आम्हाला गरज पण नव्हती म्हणतात त्याच्या पैशाची. पण आम्हाला कधी गिफ्ट आणणं, कधी सणासुदीला आम्हाला हे आणणं, हे एवढंच काय ते आम्ही कधी पैसा घेतला नाही. पण त्यानं तो पैसा वाईट पण कामात हे केलं नाही, का तर ती आईंची कृपा होती म्हणतात. आणि त्यानं चांगल्या गोष्टीत ते पैसे परत इन्व्हेस्ट करत गेला आणि खूप मोठं त्यानं उभं केलं आहे म्हणतात. खूप मोठं म्हणजे तुम्हाला खरं सांगते म्हणतात, आम्हाला त्या जागेचं म्हणजे आत्ता ज्या जागेत हे केलेलं आहे म्हणतात ती जागा भाड्याची आहे म्हणतात, काय ते स्वतःचं नाही आहे. पण त्याचं जे डिपॉझिट वगैरे हे ते सगळं त्यांना भरलेलं आहे म्हणतात. का तर खूप जास्त डिपॉझिट वगैरे त्याला लागलं, पण ते सगळं त्यांना त्याचं त्यांना. पण आम्हाला वाटत होतं एवढं मोठं हा घालायला लागलेला आहे, काय तरी आणि लॉस बी आणून ठेवायचा हा. पण 6 महिने झाले म्हणतात आणि इतका मोठा आता बिझनेस वाढायला लागला आहे, खूप मोठा बिझनेस वाढायला लागला आहे म्हणतात, त्याचं खूप मोठं हे झालेलं आहे. आणि सगळेजण म्हणाले मुलानं छान प्रगती केली, मुलानं छान प्रगती केली. आणि त्याचं त्यानं स्वतःची बुलेट घेतली म्हणतात, त्याच्या पैशावरच घेतली म्हणतात. का माझ्या मिस्टरांनी काही दिलेलं नाही, का तर पहिल्यांदा जेवढे ते दुकान त्याला घालायला दिलते ते पैसे आमचे होते म्हणतात, ते पैसे त्यांना कधीच फेडले म्हणतात, बाबांचे पैसे धरा म्हणून त्यांना ते पण दिले म्हणतात. ही सगळी जी आहे म्हणतात की सेवा चालू आहे म्हणतात, त्या सेवेचं फळ. आणि आता मी मंदिरात वगैरे पण जायला लागले असं म्हणत होते त्या. मुलगी तर आधीपासून आईंच्या मार्गात आहे, त्यामुळे तिनं आम्हाला खरं तर चांगला मार्ग दाखवला म्हणतात, त्यामुळं काही हे नाही म्हणतात. माझे मिस्टरसुद्धा आईंना नमस्कार करतात, म्हणजे खूप काय करत नाहीत, ओम नमः शिवाय त्याने आधीपासूनच म्हणत होते म्हणतात. आणि त्यामुळं आईंना नमस्कार करतात, खूप चांगलं सगळं झालं, आभार मानतात आईंचे. पण काय खूप बालोपासना वगैरे असलं काय कधी केलं नाही म्हणतात त्याने.
पण माझी मुलगी म्हणतात सायन्स केली, आता ती डॉक्टरकीच्या दुसऱ्या वर्षाला आहे म्हणतात. ती म्हणजे जे मुलानं व्हावं असं आम्हाला वाटत होतं, पण ते स्वप्न आईंनी पूर्ण केलं मुलीच्या रूपानं म्हणतात. आणि ती आता सेकंड इयरला आहे म्हणतात आणि खूप चांगलं चाललेलं आहे. मुलगी होईल आता डॉक्टर म्हणतात, मुलाचा पण बिझनेस सेट झालेला आहे. तर हे सगळं आईंच्या कृपेनं खूप चांगलं झालं म्हणतात. आणि अशीच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत, आईंच्या कृपेने सगळ्यांचं सगळं खूप चांगलं होऊ दे आणि पाय तेवढे कधीच सुटू नयेत आईंचे, हीच आईंच्या चरणी प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.